यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरलो. प्रचंड उत्स्फूर्तपणाचा प्रतिसाद माई माऊलींचा त्या ठिकाणी मिळाला आणि म्हणूनच लोकसभेसारखं यश आपल्याला मिळेल अशा भ्रमात असणाऱ्या महाविकास आघाडीचं वर गेलेलं विमान कधी जमिनीवरती आलं ते कळलं नाही. दोनशे अडतीस जागांच्या वरती महायुतीला त्या ठिकाणी यश मिळालं, पण सोलापूरसारख्या असलेल्या बालेकिल्ल्यामध्ये आम्ही यश मिळवू शकलो नाही याची खंत आहे. त्याच्यातलं राजकारण, त्याच्यातले कंगोरे, त्याच्या पाठीमागच्या अनेक भूमिका, महायुतीचं राजकारण, जागा वाटप या सगळ्या प्रक्रियेमधून मी काम केलेलं आहे. चौदा ते अठरा जसा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरलो, तसा ऊर्जामूर्ती म्हणून या सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्यावेळेला मोठमोठे प्रकल्प झाले त्यावेळेला माझ्या कालावधीमध्ये जेवढे मी सबस्टेशन दिले असतील, संजय मामा तुम्ही अभ्यास व्हा, तुम्ही जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहात, उमेश तुम्ही पण कधीतरी तपासून बघा, मी जेवढे सबस्टेशन या संबंध सोलापूर जिल्ह्यामध्ये दिले तेवढे कोणाच्या कारकिर्दीमध्ये या जिल्ह्यामध्ये येऊ शकलं नाही. एकाच वेळेला मी हेलिकॉप्टरनी पाच पंचवीस सबस्टेशनची त्यावेळेला कामं केली. खूप मोठ्या प्रमाणावरती आज त्या पद्धतीचं पेड पेंडिंग केसेस लाखोनी या जिल्ह्यामध्ये होत्या. शेतकरी पैसे भरून दोन दोन तीन तीन वर्ष ज्याची वाट बघत होता त्या कालावधीमध्ये काम करण्याची मानसिकता अधिक दादाच्या सहकार्यातून त्या ठिकाणी केली. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात, दादा पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाले, मंत्रिमंडळामध्ये त्यांचे सहकार्य झाले. एकेचाळीस आमदार घड्याळाच्या चिन्हावरती एकोणसाठपैकी एकेचाळीस आमदार महाराष्ट्रातल्या जनतेने त्या ठिकाणी निर्वाचित केले. आता आमची जबाबदारी आहे, ज्या कार्यकर्ता आज ग्रामीण भागामध्ये पंचायत समितीमध्ये काम करू शकतो, जिल्हा परिषदच्या माध्यमातून काम करू शकतो, नगरपालिकेच्या माध्यमातून काम करू शकतो, महानगरपालिकेच्या माध्यमातून काम करू शकतो, अशा निवडणुका गेल्या सात आठ वर्षामध्ये न झाल्यामुळे एक कर्तृत्वान कार्यकर्त्यांची फळी मधल्या या प्रशासनाच्या सेवेपासून दुर्दैवाने बाजूला राहिली. सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिले. आता नजीकच्या कालावधीमध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, क वर्ग नगरपालिका यांच्या निवडणुका आहेत. खरं आहे, त्यावेळेला आपल्या सर्वांचा कस लागेल. युती म्हणून निवडणुका लढवाव्यात असं एक धोरणात्मक चर्चा राज्य पातळीवरती जरूर त्या ठिकाणी झाली. राज्यभरामध्ये सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष का फिरतोय? माझा आज लोकसभेचं अधिवेशन आज सुरू झालं. उमेश तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला अनेक वेळा अनेक गोष्टी माहिती असतात पण तुम्ही बोलता असं नाही, आणि ज्यावेळेला माहिती नसतात त्या बोलण्याचा प्रयत्न करत असता. पण तुम्हाला मी सांगतो, आज अधिवेशन टा टाळून मी या ठिकाणी राहिलो कारण पश्चिम महाराष्ट्रातली सुरुवात मला सोलापूरपासून करायची होती, म्हणून आजचा दिवस मी लोकसभेपासून टाळला. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला कसा बनू शकेल हे प्रयत्नपूर्वक काम तुम्हाला मला त्या ठिकाणी करावं लागेल. बरं झालं, आता तुम्ही संघटनेची रचना कशी करावी हे तुम्ही सांगितलं. फोटो टाकला नाही टाकला तरी चालेल, तुम्हाला नाही बोलत बाबा, मी जनरल बोलतोय, अंगावर कशाला घेताय? माझ्या जागेवर बसला ते विसरू नका. भान रखो कभी कभी ऐसे गल बैठो बैठो आता बसून. अरे मी देतो ना परवानगी, अरे मी दिली ना परवानगी बाबा, बस आता काय.
आता काय हसतो काय आता मी एकेचाळीस वर्ष झाली बाबा सगळं बघत लहानपणापासून, आता काय नवीन काय. पण एका तरुण कार्यकर्त्याला संधी दिल्याच्या नंतर तो संघटनेमध्ये कशा पद्धतीने बदल करू शकतो त्याचं चित्र आजचा कार्यक्रम आहे हे सुद्धा या ठिकाणी सांगू इच्छितो. मनातला काढा, राजकारणामध्ये मी आज पंचवीस वर्ष आमदार राहिलो, पंधरा वर्ष मंत्री राहिलो, प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी लोकसभेमध्ये निर्वाचित केलो झालो. मी कधी पक्षामध्ये माझा असा कधी मानलंच नाही. अजितदादाच्या प्रगल्भ नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये वाटचाल करणं हे स्वप्न उराशी बाळगत माझ्यासारखा कार्यकर्ता गेले तीस वर्षे सावलीसारखी सोबत त्यांच्याकडे करतो आहे आणि उद्याच्या भवितव्यामध्ये सुद्धा ती करणार आहे.